बिहार जणू काय कमी होतं की कर्नाटकमध्ये DK Shivakumar, म्हणजे जे तिथले जे डेप्युटी चीफ मिनिस्टर होते DK Shivakumar यांनी काँग्रेसची हायकमांड म्हणजे अर्थात गांधी कुटुंबियांच्या नेतृत्वाला आव्हान दिलेले आहे. आणि त्यांचे कित्येक लोक, मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो तेव्हा त्यांचे कित्येक आमदार हे दिल्लीत जाऊन बसले होते. कशाकरता? तर ते म्हणतात, त्यांचं असं म्हणणं आहे की DK Shivakumar यांना 2.5 वर्षांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री करू असा त्यांना वादा करण्यात आला होता. आत्ता तिथले जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं नाव सिद्धरमय्या. छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये मित्रांनो हेच 2 वर्षापूर्वी झाले होते. म्हणजे 7 वर्षापूर्वी जेव्हा छत्तीसगडमध्ये काँग्रेसचे सरकार आले होते तेव्हा TS Singh Deo यांना मुख्यमंत्री करू 2.5 वर्षांनी असं सांगण्यात आलं होतं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग त्याच्यानंतर तिथे कुरबुरी झाल्या आणि मग ते निवडणुकांमध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला. राजस्थानमध्ये सुद्धा असंच झालं होतं. राजेश पायलट, माफ करा, सचिन पायलट यांना मुख्यमंत्री करू असं सांगण्यात आलं होतं, पण अशोक गेहलोत यांना केलं आणि त्यानंतर परत राजस्थानमध्ये दणदणीत मार खाल्ला. तेच आता कर्नाटकमध्ये 2028मध्ये निवडणुका होतील तेव्हा तिथेसुद्धा काँग्रेसचा पराभव होणार आहे. हे या जे दिल्लीत जे धरणा देऊन बसले आहेत DK Shivakumar यांचे लोक, त्यावरून स्पष्ट होतं. पण या सगळ्यांपेक्षा जास्त धोकादायक जर कोणती गोष्ट असेल, धोकादायक जर कोणती गोष्ट असेल तर ती ही की मुसलमान मतदार आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मुसलमान कार्यकर्ते आणि नेतेसुद्धा काँग्रेसकडे पाठ फिरवायला तयार झालेले आहेत. कमाल म्हणजे काँग्रेसबरोबर हा म्हणजे काँग्रेसला हा जो धोका आहे हा नागपूर, विदर्भ आणि मराठवाडा इथे फार मोठ्या प्रमाणात होणार असे जाणवते. ही दोन्ही क्षेत्र काँग्रेसची शक्ती एकेकाळची शक्तिस्थानं होती. लोकसभा निवडणुकात काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला या दोन्ही ठिकाणी म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये चांगल्या सीट्स मिळाल्या होत्या. पण आता 1.5 वर्षानंतर परिस्थिती बदललेली आहे. बिहारमध्ये जसा काँग्रेसचा लाजीरवाणा पराभव झाला त्याच स्केलचा पराभव आता नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुकात सुद्धा होऊ शकतो असं दिसतं. याचबरोबर मुंबईतसुद्धा हाच प्रकार घडेल. एकेकाळी मुंबईमध्ये काँग्रेस तिसऱ्या नंबरचा पक्ष होता, म्हणजे शिवसेना, भाजप आणि काँग्रेस असा प्रकार असे. पण आता हाच प्रकार मुंबईत सुद्धा काँग्रेसबरोबर होणार असं दिसतं आहे. BMCची निवडणूक ठाकरे ब्रदर्स प्रायव्हेट लिमिटेडचा पराभव करत भाजपा जिंकणार असे संकेत आहेत. आणि काँग्रेसकरता धोक्याची घंटा वाजते आहे ती ही की मुंबईतील मुस्लिम मतदार हा काँग्रेसला सोडून ठाकरे बंधूंच्या पाठीमागे उभे राहणार असे दिसते.